महाराष्ट्र शासनाच्या वनविभाग अलिबाग अंतर्गत पेण तालुक्यातील मौजे उंबर्डे हद्दीत उभारण्यात आलेल्या वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या भव्य नूतन इमारतीचे उद्घाटन शनिवार दिनांक तीन जानेवारी रोजी राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील आणि पेण विधानसभा आमदार रवींद्र पाटील यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं झाली. उद्घाटनानंतर मान्यवरांनी नूतन इमारतीतील कार्यालयीन कक्ष तसेच कर्मचाऱ्यांसाठी उभारण्यात आलेल्या प्रशस्त कक्षांची पाहणी केली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, भाजप जिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील, अलिबाग उपवन संरक्षक राहुल पाटील, पेण वनक्षेत्रपाल सपना सोनार, पेण पोलीस उपअधीक्षक जालिंदर नालकुल, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, उद्योजक राजू पिचिका, नवनिर्वाचित नगरसेवक निळकंठ म्हात्रे, इमारत बांधकाम कंत्राटदार राकेश पाटील व संकेत मानकर आदींसह सर्व वन अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आमदार रवींद्र पाटील यांनी दोन हजार चार ते दोन हजार नऊ या कालावधीत वनमंत्री म्हणून कार्य करताना राज्यातील विविध वनक्षेत्रांना दिलेल्या भेटींचा अनुभव सांगितला. विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर वनसंपत्ती असून तिचे संरक्षण वनविभाग प्रभावीपणे करत असल्याचे त्यांनी नमूद केले. चंद्रपूरसारख्या संवेदनशील भागातही वनजागरूकता राखणे आवश्यक असून या भव्य वास्तूचा उपयोग तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी व्हावा, असे ते म्हणाले. राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांनी वन्यजीव संरक्षण कायद्यात बदलाची गरज असल्याचे मत व्यक्त केले. शहरी व ग्रामीण भागातील वन्यजीवांमुळे होणाऱ्या नुकसानीचे स्वरूप वेगवेगळे असून शेतकऱ्यांच्या जीवनमानावर परिणाम करणाऱ्या जाचक अटींमध्ये सुधारणा होणे आवश्यक आहे. हा कायदा केवळ अंमलबजावणीपुरता न राहता सामान्य माणसाच्या हिताचा असावा, असे त्यांनी स्पष्ट केले.
आपण पाहत आहात Shivtej Samachar news channel.